दिनांक 14 सप्टेंबर 2025 महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे लातूरमध्ये 2 दिवसीय राज्य कार्यकारिणी बैठक व राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी मोहसिन शेख रहिमतपूर यांना महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या राज्यस्तरीय आधारस्तंभ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार पीपल सायन्स नेटवर्क इंडियाचे समन्वयक, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड डॉक्टर विवेक मांटेरो, लातूर जिल्हा समाज कल्याण आयुक्त अविनाश देवशेठवार, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ट्रस्ट अध्यक्ष गणेश चिंचोले, भटक्या विमुक्त जाती जमातीसाठी लढणाऱ्या सुनीता भोसले या मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी अंनिस राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर हमीद दाभोळकर, ॲडव्होकेट मुक्ता दाभोळकर, राहुल थोरात, फारुख गोवंडे, शंकर कणसे, प्रवीण देशमुख, नंदिनी जाधव, मिलिंद देशमुख आणि महाराष्ट्र राज्यातील सर्व कार्यकर्ते हजर होते.